नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 2100 क्विंटल. किमान दर आहे 10,500, कमाल दर आहे 12,500, सर्वसाधारण दर आहे 11,500 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बसमत, जिल्हा हिंगोली. आवक आलेली 1504 क्विंटल. किमान दर आहे 9,995 रुपये, कमाल दर आहे 13,355 रुपये, सर्वसाधारण दर आहे 11,675 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आलेली 106 क्विंटल. किमान दर आहे 10,500, कमाल दर आहे 12,300, सर्वसाधारण दर आहे 11,500 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली 340 क्विंटल. किमान दर आहे 11,070 रुपये, कमाल दर आहे 14,250.